पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
काल सोलापूरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. यामध्ये राष्ट्रवादी नेते प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांनी आगामी लोकसभा निवडणुकीबाबत भाष्य केले असून सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाबाबत त्यांनी मोठे वक्तव्य केले आहे. माढा लोकसभा मतदारसंघावर सध्या भाजपचे वर्चस्व आहे, त्यामुळे रेकॉर्डवर हा मतदारसंघ भाजपला जाण्याची शक्यता आहे. तसेच जर विजय खेचून निकष लावून आणायचा असल्यास हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाटेवर येऊ शकतो, असे वक्तव्य देखील उमेश पाटील यांनी केलं आहे. मागील आठवड्यात आमदार श्रीमंत राजे नाईक निंबाळकर यांनी देखील हा माढा मतदारसंघ राष्ट्रवादीचा आहे असा दावा केला होता. आता उमेश पाटील यांनी देखील माढा मतदारसंघाबाबत बेरजेचे गणित सांगितले आहे. तर पाहूया काय म्हणाले उमेश पाटील.
जागा वाटपाच्या संदर्भामध्ये आमच्या पक्षाला साधारणपणे अकरा जागा मिळतील अशा पद्धतीची अपेक्षा आहे. हा काही अंतिम त्या ठिकाणी आकडा नाही आहे, काही कमी किंवा जास्त होऊ शकतं. याच्यामध्ये माढा लोकसभा सध्या तरी भारतीय जनता पार्टीचे तिथं निवडून आलेले खासदार असल्यामुळं रेकॉर्डवर जर विचार केला तर ती जागा भारतीय जनता पार्टीची आहे. सोलापूर शहराच्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत, त्यामुळे ती सुद्धा जागा महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीकडे आहे. भविष्यात जर निवडून येण्याच्या क्षमतेच्या निकषावर त्या ठिकाणी काही सर्वे वगैरे झाल्यानंतर काही वेगळा विचार पक्षाच्या तिन्ही पक्षाच्या प्रमुखांनी जर घेतला तर माढ्याचा मतदारसंघ हा राष्ट्रवादीकडे येऊ देखील शकतो, परंतु तो अगदी वरिष्ठ पातळीवरचा निर्णय असेल.